Welcome Aaswad A Good Taste आपले खूप खूप स्वागत आहे. आज मस्त अशी रेसिपी बनवणार आहोत, आषाढी एकादशी स्पेशल. अगदी पहिल्या प्रयत्नात यशस्वी होणारे जाळीदार डोसे आज आपल्याला बनवायचे आहेत. तर मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूया. डोसे तर बनवणारच आहोत, पण मस्त सुकी बटाट्याची भाजी प्रत्येकाला आवडेल आणि मोजक्या साहित्यात बनवायची आहे. तर चला मग आषाढी एकादशी स्पेशल रेसिपीला सुरुवात करूया. पाहू शकता किती मऊ ज आपले डोसे झालेले आहेत. पहा तर किती छान झालेले आहेत जाळीदार. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. अशा जाळीदार लहान आणि मोठ्या मोठ्या जाळीदार डोशाला सुरुवात करूया, वेळ न घालवता. भगर आहे, पाहू शकता अतिशय बारीक अशी भगर आहे, मोठी जरी असली तरी चालते. एक वाटी मी भगर घेतलेली आहे निवडून. आता ही एक वाटी भगर आपल्याला ह्या बाउलमध्ये रात्रभर पाण्यात भिजू घालायची आहे आणि ह्याच वाटीनं आपल्याला अर्धी वाटी शाबू भिजू घालायचा आहे. एक वाटी भगर आणि अर्धा वाटी शाबू भिजू घालायचा आहे रात्रभर. दोन पाण्याने प्रथम मी स्वच्छ धुवून घेते आणि नंतर भिजू घालते. दोन पाण्याने मी भगर स्वच्छ धुवून घेतले आहे आणि भरपूर अशा पाण्यात मी रात्रभर भिजू घालणार आहे. शाबू ही बरोबर मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि भरपूर अशा पाण्यात भिजू घातलेला आहे. अशा टेजमध्ये रात्रभर आपण अशा कंडिशनमध्ये रात्रभर सारण आपण भिजू आणि शाबू अशा कंडिशनमध्ये आपला भिजून तयार झालेला आहे. प्रथम आपण ह्या सारणमधलं भगरीतलं पाणी काढून घेऊया. भगरीतलं पाणी काढून घेतलेलं आहे. ही भगरी भगर आता आपल्याला मिक्सरच्या बाउलमध्ये अतिशय फाईन अशी बारीक करून घ्यायची आहे. ज्या भगर आपण ज्या वाटीनं भिजू घातले आहे अगदी तेवढंच आपल्याला मेजरमेंटनुसार पाणी घ्यायचं आहे. सारण आपल्याला जास्त पातळ करायचं नाही, अगदी थोडंसं मी पाणी घालत आहे आणि मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे फाईन अशी पेस्ट. पाहू शकता एकदम फाईन अशी बारीक पेस्ट झालेली आहे. एक बाऊल घेतलेला आहे आणि त्या बाऊलमध्ये पाहू शकता किती मस्त बारीक पेस्ट करून मी सारण केलेलं आहे. तुम्ही इन्स्टंटही सारण करू शकता, दोनच तास भिजवून किंवा डायरेक्ट पीठ करून शकता, पण ते सारण आंबणार नाही, त्यासाठी तुम्हाला दह्याचा यूज करावा लागेल. तर दुसऱ्या स्टेपचंही मी सारण घेतलेलं आहे, भगर घेतलेली आहे आणि मस्त अशी फाईन पेस्ट करून घेणार आहे. तर पाहू शकता वाटीतलं पाणी आहे तसंच आहे, अगदी अर्धी वाटी झालेली आहे. आता ह्याच्यातच मी थोडासा आणखीन शाबू घालणार आहे.
आणि शाबू पूर्ण घालूनच घेते, कारण थोडाच शाबू आहे. आणि फाईन अशी मी पाणी घालते आणि फाईन असं पेस्ट करून घेते. पाहू शकता किती मस्त बारीक फाईन पेस्ट झाली आहे. आता ही फाईन पेस्ट आपल्याला ह्या बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. फक्त एक वाटीच पाणी यूज केलेलं आहे आपण. सारण एकजीव करण्यासाठी आपल्याला दोन ते तीन मिनटं लागतील. पाहू शकता एकदम जास्त पातळही केलेलं नाही आणि जास्त घट्टही नाही. आता आपल्याला ह्याच्यात चिमटभर साखर घालायची आहे, गोड साखर, जेणेकरून मस्त असा कलर येतो. आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. पाहू शकता थोडंसं मीठ घालायचं आहे, जास्त घालायचं नाही. आणि हे पूर्ण सारण एकत्र करून घ्यायचं आहे. जसा तवा डोशाचा आपला गरम झालेला आहे. आता मी बेटर घेत आहे मस्त. आणि अगदी तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही फिरवू शकता. छोटा, लहान, मोठा तुम्ही तुमच्या पद्धतीनं करू शकता. तर पाहू शकता मी एकच पळीचा अगदी छोटासा डोसा केलेला आहे. पहा किती बेटर छान झालेला आहे. आणि आहे त्या कंडिशनमध्ये आपल्याला दोन मिनटं ठेवायचं आहे. आता दोन मिनिट झाले आहेत, मस्त असे काठ सुटलेले आहेत. अगदी तेलाचा एक थेंबही यूज न करता मस्त मी पलट अशा प्रकारे एकदम लो गॅसवरच मी परतून घेतलेला आहे. आता थोडंसं मी तेल लावत आहे. पाहू शकता मस्त असा आपला डोसा झालेला आहे. तेलाचा यूज करावा लागलेला नाही, पण थोडंसं नम होण्यासाठी मी तेल लावत आहे. पहा एकादशी आहेच, तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी करताना काय प्रॉब्लेम आला आणि किती लवकर जमली तेही मला सांगा. तर पाहू शकता मस्त असे आपले डोसे होत आहेत, भन्नाट असे फुललेले आहेत, कारण सारण आपलं रात्रभर भिजलेलं आहे. तर मी मस्त परिपूर्ण असं शेकून घेत आहे. तर सुंदर बेटर झालेलं आहे आपलं, अगदी पुरीसारखं पुरीसारखं फुगत आहे. पाहू शकता डोसा नसून ही पुऱ्या झाल्या आहेत. मस्त असं फुललं आहे आपलं हे, किंवा तुम्ही पुरी म्हणू शकता. पाहू शकता अशा प्रकारे मस्त पुरी फुगलेली आहे आपली. आता मी काढून घेत आहे. आता पुढचं सारण ही मी एका पळीनं घेऊन टाकत आहे. पाहू शकता अगदी त्याच मेजरमेंटनं त्याच पळीनं मी अगदी हलकं फुलकं फिरवत आहे. तर पाहू शकता मस्त असं आपलं बेटर फिरवून घेतलेलं आहे. आहे त्या कंडिशनमध्ये दोन मिनटं ठेवायचं आहे. आहेत दोन मिनटं झालेले आहेत आणि आता मस्त असं मी पलटी मारून घेणार आहे. पहा अशा प्रकारे अजिबात काही ह्याच्यात दुसरं शाबू आणि भगर व्यतिरिक्त काही घातलेलं नाही. तर अशा प्रकारे आणखीन पलटून घेणार आहे मी. पाहू शकता किती सुंदर झालेला आहे. पहा अगदी मोजक्या साहित्यातच आपला हा डोसा झालेला आहे. तर मस्त असा कलर चेंज झालेला आहे, मस्त असा शेकला आहे. पाहू शकता अगदी कलर चेंज झालेला आहे, खरपूस असा कलर आलेला आहे. आता मी काढून घेत आहे. मी अतिशय पातळ असा डोसा मी करून दाखवणार आहे. पाण्याचं प्रमाण मी जास्त घातलेलं आहे या सारणमध्ये. आता अतिशय पातळ असं बेटर घातलेलं आहे पूर्ण सारणचं. मस्त असं आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. पाहू शकता अशा प्रकारे फिरवून घ्यायचं आहे आणि आहे त्या कंडिशनमध्ये दोन मिनिट ठेवायचं आहे. झालेले साईडच्या कडा ओपन होत आहेत. तर पाहू शकता मस्त अशा कड्या ओपन झालेल्या आहेत. आता मस्त असं आपल्याला उलटून घ्यायचं आहे. एकदम भन्नाट चव देणारी ही रेसिपी आहे. तर अशा प्रकारे मस्त उलटून घ्यायचं आहे. पहा किती सुंदर जाळीदार झालेला आहे, कुरकुरीत असा. आता शेकून घ्यायचा आहे. मिनिट आहे त्या कंडिशनमध्ये ठेवलेला आहे. मस्त असा खरपूस भाजून झालेला आहे. पहा आता आपण दोन्ही साईडनं भाजून झालेला आहे. मस्त असा काढून घेऊया आपण. आता मी डोसा काढून घेते. त्यासाठी काहीतरी आपल्याला स्पेशली बनवावंच लागेल. तर मी उकडलेले दोन बटाटे घेतलेले आहेत. मस्त असं कट करत आहे. ह्या ठिकाणी तुम्ही त्या डोशासोबत चटणीही करू शकता, पण बटाट्याची भाजी अप्रतिम अशी लागते. आपण मस्त अशा प्रकारे बटाटे कट करून घेतलेले आहेत. कढई घेतलेले आहे, त्यात अगदी मोजकसं तेल घालायचं आहे, जास्त तेल घालायचं नाही. एकतर उपवास असतो आणि तेलाचे पदार्थ जास्त घात खाल्ल्यानंतर आपल्याला मळमळण्याची शक्यता असते. तर तुमच्याकडे जर जिरे खात असतील उपवासाला तर जिरे तुम्ही टाकू शकता. तर जिरे चलत असतील तर जिरे टाका. आमच्या साईडला इकडल्या साईडला जिरे चलतात, त्यामुळे मी जिरे घातलेले आहेत. आणि फक्त दोन मिरच्या हिरव्या कट करून घालायच्या आहेत. आणि आता आहे पाहू शकता. आणि उपवासाचे मीठ यूज करायचे आहेत आपल्या, उपवास फक्त मीठ यूज करायचं आहे. आणि जर खास आमची उपवासाची आहे ती मी घालत आहे. ह्या चटणीत आम्ही दुसरे मसाल्याचे पदार्थ काही घालत नाही. अशा प्रकारे थोडीशी मी चटणी घातलेली आहे. दाण्याचं कूट घालायचं आहे भरपूर असं. मस्त भा बटाट्याची भाजी लागते आपली, भन्नाट चव देते. आणि पूर्ण अशी खालीवरी करायची आहे, एकदम झटपट होते. आणि उपवासासाठी नक्की ही भाजी झटपट करून पहा. दोन मिनिट आहे त्या कंडिशनमध्ये ठेवायचे आहेत. दोन मिनटं झाले आहेत, पाहू शकता किती मस्त झालेली आहे. आता गॅस बंद करते. तर चला आता आपण प्लेटमध्ये काढूया. तिची प्लेट तयार झालेली आहे मस्त. आता मी बटाट्याची भाजी वाटीत काढत आहे. डोसे आपले साईडला आहेत. अशा प्रकारे पूर्ण शकता मस्त असे डोसे पहा किती सुंदर डोसे झाले आहेत. लहान डोसा करून पाहिलेला आहे, हा तर डोसा चक्क फुगलेला आहे, मस्त असा डोसा केलेला आहे. आणि आपण रात्रभर भिजवू घातल्यामुळे एकदम मस्त डोसे झालेले आहेत. अगदी पाहू शकता मुटका व्हायचे डोसे झालेले आहेत मऊ. आणि तसेच आपण दुसऱ्या पद्धतीचाही डोसा करून पाहिलेला आहे, पहा तोही अतिशय मऊ लुसलुसीत झालेला आहे. एकदम भन्नाट चव देणारी ही रेसिपी आहे. तुम्ही नक्की आषाढी एकादशीला करून पहा, एकदम टेस्टेड आहे. शकता एकदम चव देणारी ही रेसिपी आहे. आणि तसंच झटपट बटाट्याची भाजी ही पाहिली आहे. तर चला मग मस्त असा आस्वाद घेत एकादशी धरा. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडी जरी आवडली मैत्रिणींनो तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. Bye, take care.